हाय फ्रेंड्स, आज मला आलेली आहे मुलाच्या एका फर्स्ट बड्डे केकची ऑर्डर आणि हा cake खूप सुंदर झाला होता. त्यांनी सिम्पलच डिझाईन सांगितली होती, पण मी थोडासा स्पेशल बनावा फर्स्ट बड्डेचा cake, त्यामुळे थोडासा चेंज केला आणि cake छानच झाला होता. cake बनवताना मी सर्व गोष्टी अगोदर काढून ठेवत असते, कारण की टायमावर गोंधळ होऊ नये किंवा कोणती गोष्ट विसरू नये, त्यासाठी मी अगोदर ही तयारी करून ठेवत असते. एका बाजूला क्रीम फेटत ठेवलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला मी सर्व साहित्य एकत्र केले. त्यानंतर क्रीम फेटल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढायची आहे. cake आयसिंग करण्यासाठी जेवढी क्रीम पाहिजे तेवढीच मी काढून घेतलेली आहे सुरुवातीला आणि त्यानंतर त्यामध्ये pineapple cake असल्यामुळे येलो कलर टाकलेला आहे. त्यानंतर एसेन्स टाकला आहे पायनॅपलचा आणि दोन्ही मिक्स करायचं आहे. जेवढी क्रीम लागणार आहे तेवढीच मिक्स केली सुरुवातीला आणि बाकीची मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. आता ही क्रीम मिक्स करून आपल्याला बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर शुगर सिरप तयार करायचा आहे. त्यासाठी पिठी साखर मी अगोदरच काढून ठेवली होती. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून हे सुद्धा एका बाजूला ठेवूयात. आणि आता आपल्याला cake बेसच्या लेअर पाडायच्या आहेत. हा cake 2.5 किलोचा आहे, 2 टायरमध्ये बनवायचा आहे. त्यासाठी जवळजवळ 800 ग्राम प्रीमिक्स मी वापरलेला आहे आणि हे 2 cake बेस बनवून घेतलेत. हा छोटा बेस घेतोय आणि त्याच्या आपण 4 लेअर पाडणार आहोत, कारण की हा मोठा बेस आहे तर याच्या 4 लेअर सहज पडतात, त्यामुळे इथे मी 4 लेअर पाडून घेणार आहे. आणि दोन्हीही केकच्या मी अशाच पद्धतीने 4-4 लेअर पाडून घेतलेले आहेत, कारण की cake बेस आपले मोठे आहेत म्हणून. त्यानंतर आपल्याला आयसिंग करायची आहे. आयसिंग ही नेहमीप्रमाणेच करायची आहे. सुरुवातीला आपल्याला लेअर ठेवायची, त्यानंतर व्हिपिंग क्रीम लावायची आहे, त्यानंतर वरती क्रश टाकायचा, त्यानंतर टुटी फ्रुटी आणि त्यानंतर आपल्याला दुसरी लेअर. व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी पूर्ण आयसिंग दाखवत नाही. आणि इथे अशाच पद्धतीने दोन्हीही cake बेसची मी आयसिंग करून घेतली. त्यानंतर क्रम कोट केलेला आहे, फ्रीजमध्ये ठेवले आणि त्यानंतर फायनल आयसिंगसुद्धा केलेली आहे. पण झालं असं की ते फायनल आयसिंग करून ठेवल्यानंतर मी केकची शूटिंग घ्यायला विसरली आणि डायरेक्ट हा अशा पद्धतीचा cake मी तुम्हाला दाखवत आहे. काही केलेलं नाही, फक्त इथे मी आयसिंग केल्यानंतर ब्ल्यू आणि व्हाईट कलरनी पूर्ण फायनल आयसिंग केली आणि त्यानंतर स्क्रॅपरच्या सहाय्याने अशा पद्धतीने ही डिझाईन काढलेली आहे. आता फायनल cake डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी इथे मी बॉस बेबीचे टॉपर घेतलेले आहेत आणि त्याने अशा पद्धतीने हे लावून द्यायचे. पण झालं असं की बॉर्डरला डिझाईन काढायची राहिली आणि त्या अगोदरच टॉपर लावून ठेवले होते. परत ते टॉपर्स काढले आणि बॉर्डरला डिझाईन काढून घेतली. कधी कधी घाईमध्ये अशा गोष्टी होत राहतात आणि टॉपर काढल्यानंतर मी बॉर्डरला डिझाईन काढून घेतली. दोन्हीही बाजूला बास्केट नोझलचा वापर केला होता. त्यानंतर परत हे टॉपर्स लावलेले आहेत अशा पद्धतीने. पहिला बड्डे असल्यामुळे हा 1 नंबर लावलेला आहे. त्यानंतर नाव टाकून घेतलं होतं गोल्डनमध्ये आणि आपला cake जवळजवळ रेडी आहे पूर्ण. त्यानंतर फॉग बॉल लावायचे राहिले होते, ते सुद्धा लावून घेतलेले आहेत ब्ल्यू कलरचे. आणि आजचा हा आपला cake रेडी आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा cake हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, कारण सबस्क्राईब करणं हे मोफत आहे आणि सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला नक्कीच प्रोत्साहन मिळतं नवनवीन काहीतरी करायला. आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. आणि पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.